बांगलादेशात हिंदूंवर क्रूर अत्याचार सुरू असल्याने त्याच्या विरोधात भारतात आंदोलन सुरू आहेत. त्याचवेळी भारतात अनधिकृतपणे वास्तव्य करणाऱ्या bangladeshi नागरिकांची हकालपट्टी करण्याची मागणी जोर धरताना दिसत आहे. तर भिवंडी शहरातील देह व्यापार करणाऱ्या महिलांची वस्ती असणाऱ्या हनुमान टेकडी या रेड लाईट एरिया ठाणे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत 6 bangladeshi महिलांची धरपकड करण्यात आली आहे. police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनधिकृतपणे वास्तव्य करणाऱ्या bangladeshi नागरिकांची धरपकड करण्याचे सक्त आदेश ठाणे police आयुक्त आशुतोष डुबरे यांनी दिले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाच्या वरिष्ठ police निरीक्षक चेतना चौधरी यांच्या नेतृत्वाखाली police पथकाने दुपारच्या सुमारास शहरातील हनुमान टेकडी येथे रेड लाईट एरियात छापेमारी केली. त्या ठिकाणच्या असंख्य खोल्यांमधील महिलांची झाडाझडती घेतली. पोलिसांच्या या कारवाईत 6 महिलांकडे भारतीय नागरिक असल्याचे कोणतेही पुरावे आढळून आले नाहीत. त्यामुळे अधिक चौकशी केली असता त्या bangladeshi असल्याचे स्पष्ट झाले. या महिलांना ताब्यात घेऊन स्थानिक भिवंडी शहर police ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि police ठाण्याच्या ताब्यात महिलांना देण्यात आले. त्यांच्या विरोधात पारपत्र अधिनियम 1920 चे कलम 3(4, परकीय नागरिकांचा कायदा 1946 चे कलम 13-14 अ ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरात police विभागाने बऱ्याच काळानंतर अशी कारवाई केली आहे. पण यंत्रणेने एवढ्यावर न थांबता bangladeshi महिलांना आश्रय देणारे, त्यांच्याकडून देह व्यापारी करून घेणाऱ्यांविरोधात सुद्धा कारवाई करण्याची मागणी सजग नागरिकांनी केली आहे.